Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत महाट्रान्सको. महाट्रान्सको म्हणजे आपली असिस्टंट इंजिनियरची पोस्ट आहे. त्यासाठी आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी काय सिलेबस असलं पाहिजे हे तुम्हाला मी डिटेल सांगितणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. पूर्ण व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायची आहे, ठीक आहे. तसेच नागपूर महानगरपालिका भरती 2025 साठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स आपण मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड पाहू शकतो आपण. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स आहेत. त्यासोबत 3000 रुपीज फीस आहे. तर 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. तुम्हाला एक वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा अकॅडमीचा नंबर आहे 8010457760. यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. तसंच आपण महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांसाठी 2000 रुपयामध्ये बॅचेस ठेवलेले आहे. कोणती पण बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये भेटणार, एक वर्ष व्हॅलिडिटी असणार. तर ही आपल्या ऑफर आता समाप्त होणार आहे. तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑफरचा लाभ घ्या. त्यासोबत बघा आता आपली तुम्हाला माहितच आहे, आपली जी महाट्रान्सकोची आपली जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यामध्ये आपल्याला असिस्टंट इंजिनियर ही आपली सिव्हिलची पोस्ट आहे आणि यासाठी आपल्याला खूप चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे. आपले 134 अशी टोटल वॅकन्सी आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आहेत. त्यामध्ये आपले डिवायडेशन झालेले आहेत SC चे 20, ST चे 7, PG चे A, NT चे B आणि NTC चे 5 आणि NTT चे 3, SBC चे 2, OBC चे 28, तसंच SCBC चे 14, EWS चे 14 आणि ओपनचे 36 असे आपले हे वॅकन्सीज आहेत. त्यासोबतच आपल्याला यासाठी आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगितलं आहे. बॅचलर डिग्री, ज्यांची bachelor degree of engineering complete आहे, इंजिनिअरिंग सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये ज्यांची बॅचलर डिग्री कम्प्लीट आहे तेच ही पोस्ट साठी व्हॅलिड आहे, तेच ही असिस्टंट इंजिनियरची एक्झाम देऊ शकतात. ठीक आहे, सॉरी महाट्रान्सकोची एक्झाम देऊ शकतात. त्यानंतर बघा आपल्याला हा आपला जो मेन आपला एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे, टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज म्हणजे आपलं सिव्हिल इंजिनिअरिंगचे जेवढा पण सिलेबस आहे तो यामध्ये असणार आहे. प्रोफेशनल नॉलेज म्हणजे 50 क्वेश्चन असणार आहेत 110 मार्कांसाठी. ठीक आहे. आणि बघा टेस्ट ऑफ जनरल ॲप्टिट्यूड, त्यामध्ये test of reasoning, test of quantitative aptitude राहणार आहे आपल्याला, टेस्ट ऑफ मराठी लँग्वेज असणार आहे आपल्याला. आपल्याला जनरल ॲप्टिट्यूड 40 मार्काचे असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आपल्याला 20 मार्काचे असणार आहे, 20 मार्कां 10 मार्कांसाठी, आणि मराठी लँग्वेज असणार आहे 20 मार्काची 20 क्वेश्चन असणार आहे 10 मार्कांसाठी. असं आपल्याला 130 क्वेश्चन असणार आहे 150 मार्काला. आपला टाइम आहे 120 मिनिटं. हे सगळं आपल्याला लक्षात ठेवून आपल्याला महाट्रान्सकोची प्रिपरेशन करायची आहे. तसंच आपले जे एक्झाम सेंटर आहेत ते आपल्याला आहेत, एक्झाम सेंटर आहे आपला अहिल्यानगर, त्यानंतर अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे आपलं एक्झाम सेंटर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर चंद्रपूर आहे, धुळे आहे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर हे 16 आपल्याला महाट्रान्सकोचे एक्झाम सेंटर आलेले आहेत. त्यानंतर तुमची फीस राहणार आहे असिस्टंट इंजिनियर सिव्हिलची 700 रुपये ओपन कॅटेगरीसाठी, 350 रुपये आपला EWS SBC reserve caste साठी. ठीक आहे. ही सगळी आपली नोटिफिकेशन आहे. आपली एक्झाम आहे, टेंटेटिव्ह डेट आहे मे आणि जून महिन्यामध्ये आपली एक्झाम होणार आहे. आपल्याला आता मार्च, एप्रिल, मे, जून म्हणजे 3 महिने आपल्याला आपल्याकडे आहे. तर तुम्ही व्यवस्थित स्ट्रॅटेजीनुसार आपली स्टडी चालू ठेवा. तसंच बघा तुम्हाला आपण आता सिलेबस बघूया की आपला MAHATRANSCO syllabus काय राहणार आहे. बघा आपल्याला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल, त्यानंतर आपल्याला मराठी राहणार आहे, रिझनिंग पण राहणार आहे त्यासोबत. तर त्यामध्ये आपल्याला आपलं जे सिव्हिलचं सिलेबस आहे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल राहणार आहे, environmental engineering, geotechnical engineering, transportation and highway engineering, survey असणार आहे, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स असणार आहे तुम्हाला, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल आणि strength of reinforcement, concrete structure असणार आहे, थिअरी ऑफ स्ट्रक्चर असणार आहे, स्टील स्ट्रक्चर असणार आहे आपल्याला, त्यासोबत construction planning and management and estimation, costing, valuation आणि ब्रिज इंजिनिअरिंग असे 13 सब्जेक्ट आपल्याला MAHATRANSCO मध्ये असणार आहेत. याच्या आपण डिटेल बघणार आहोत की आपल्याला कोणते कोणते टॉपिक कव्हर केलं पाहिजे. ठीक आहे.
बघा, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल मध्ये तुम्हाला properties of wet hardened concrete, test of concrete करायचे आहे, factors affecting of strength of concrete करायचे आहे. त्यानंतर water cement ratio, then aggregate cement ratio, mix design करायची आहे, adhesive design of form work, types of form work करायचे, स्टोन करायचे, ब्रिक करायचे, सिमेंट, लाईम, टिंबर, प्लास्टिक आणि concrete, steel, paints and varnishes, सगळे पॉइंट्स आपल्याला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मध्ये करायचे आहेत. त्यासोबत बघा, प्रिन्सिपल ऑफ बिल्डिंग प्लॅनिंग करायचे आहे, design, integrated approach, building bylaws पण करायचे आहेत, building services with such a vertical transportation, water supply, sanitation, thermal ventilation, lightning, fire protection, foundation, stone, brick, brick masonry, block masonry, steel and reinforcement, cement, concrete structure, floors करायचे आहे, डोअर अँड विंडोज, असं वॉटरप्रूफिंग, हे सगळे टॉपिक आपल्याला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल मध्ये कव्हर करायचे आहेत. ठीक आहे. तुम्ही एक एक सब्जेक्ट पण आता वाचणं सुरू केला तरी तुमचं होणार. तुम्हाला आतापासून आपला स्टडी चालू करावा लागेल. बघा, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये simple machines, force system, computation of forces, equilibrium, friction, centroid and center of gravity हे टॉपिक आपल्याला इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये करायचे आहे. आपला strength of material, strength of material मध्ये आपल्याला स्ट्रेसेस, स्ट्रेन, बेंडिंग मोमेंट्स करायचे, shear forces, torsion theory, bending theory of beam, deflection of beam, theories of bulking and bulking of columns हे टॉपिक आपल्याला स्ट्रेंथ ऑफ मटेरियल मध्ये करायचं आहे. नेक्स्ट बघा, थेअरी ऑफ स्ट्रक्चर मध्ये analysis of beam, frame, trusses, slope deflection method, moment distribution method हे आपल्याला थिअरी ऑफ स्ट्रक्चर मध्ये करायचे आहे. यामध्ये फ्रेम, ट्रसेस आणि स्लोप ऑफ डिफ्लेक्शन वगैरे करायचे आहे. मोमेंट डिस्ट्रीब्युशन मेथडचे आपल्याला तुम्ही फॉर्म्युले आणि त्याच्या ते स्टेप्स काय आहेत ते तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचे आहे. स्टील स्ट्रक्चरचे आपल्याला design of bolted and welded connection करायचे आहे, त्याचे फॉर्म्युलेज आणि त्याचे स्टेप्स बघायचे आहे. Column, footing, trusses, steel beams हे सगळं आपल्याला विथ IS, यामध्ये IS आपल्याला I steel structure मध्ये IS 800 2000 हे यूज 2000 यूज करून आपल्याला करायचं आहे. Then design of reinforcement concrete structure म्हणजे RCC मध्ये आपल्याला बघा डिझाईन ऑफ स्लॅब करायचं आहे, then beam करायचं, column, footing, retaining walls, tanks, building frames and staircase हे आपल्याला डिझाईन ऑफ रेन्फोर्समेंट कॉन्क्रीट मध्ये करायचे आहे. Then construction planning आणि मॅनेजमेंट मध्ये बघा CPM. CPM मध्ये आपल्याला करायचं आहे element of scientific management, element of material management करायचे आहे, safety engineering, network analysis, structural equipment, site layout, quality control एवढे टॉपिक आपल्याला सीपीएम मध्ये कव्हर करायचे आहेत. Then surveying. Surveying बघा, classification of survey, measurement of distance and indirect method, optical and electronic device, prismatic compass, local attraction, plane table survey, leveling, calculation of volumes, contour theodolite, theodolite traversing, omitted measurement, trigonometric leveling, curves photographic, geodetic surveying, hydrological surveying. हे आपल्याला सर्वेइंग मध्ये इतके टॉपिक आपल्याला कव्हर करायचे आहेत. एस्टिमेशन, कॉस्टिंग आणि व्हॅल्युएशन मध्ये बघा, स्पेसिफिकेशन करायचे आहेत आपल्याला एस्टिमेशन, कॉस्टिंग आणि व्हॅल्यू मधले. त्यानंतर estimation, costing, tenders, contract, rate analysis, valuation हे आपले मेन टॉपिक आहेत. सॉरी, हे आपल्याला करायचं आहे. एस्टिमेशन, कॉस्टिंग आणि व्हॅल्युएशन मध्ये काय करायचे? स्पेसिफिकेशन करायचे आहे, एस्टिमेशन करायचे आहे, costing, tender, rate of valuation, contract हे सगळं आपल्याला कव्हर करायचे आहे. तर जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग मध्ये बघा, जिओ टेक्निकल प्रॉपर्टीज करायचे आहे, stresses in soil, shear resistance, compaction, solid consolidation करायचे आहे and earth pressure, stability, slope, bearing capacity, settlement, shallow आणि डीप फाउंडेशन, कॉफर डॅम आणि ग्राउंड वॉटर कंट्रोल आपल्याला करायचं आहे. त्यासोबत आपल्या अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेसाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहेत जिल्हा प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहेत. त्यासोबतच जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांसाठी 2000 रुपयामध्ये कोणती पण बॅच तुम्ही परचेस केली, तुम्हाला 2000 रुपयामध्ये भेटणार आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. त्यासाठी तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी अकॅडमीचे नंबर आहे 8010457760. यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करायचं आहे. बघा, त्यानंतर आहे आपला highway engineering, planning of highway system, alignment and geometric design करायचं, हॉरिझॉन्टल व्हर्टिकल कर्व्स करायचे, ग्रेड प्लेसमेंट करायचे आहे, material, different surface and maintenance, rigid flexible pavement, traffic engineering हे टॉपिक आपल्याला हायवे मध्ये कव्हर करायचे आहेत. ब्रिज इंजिनिअरिंग मध्ये बघा, selection of site, type of bridges, discharge, water waves, spans, Afflux score, standard specification, loads, forces, erection, superstructure, strengthening हे सगळं आपल्याला ब्रिज इंजिनिअरिंग मध्ये करायचे आहेत. आता एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगच्या यामध्ये वॉटर सप्लाय इंजिनिअरिंग, वॉटर सप्लाय मध्ये आपल्याला करायचे आहे sources of supply, design, intake, estimation, demand, water quality standard, primary and secondary treatment, then maintenance of treatment unit, conveyance and distribution of treatment water, rural water supply. हे आपल्याला एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये. Water waste engineering and pollution control मध्ये बघा, quality collection, conveyance and quality disposal, design of sewer and sewage system करायचे आहे, pumping, characteristics of sewage and treatment, rural sanitation, sources of effect of air, noise pollution and monitoring standard. Then third आहे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट मध्ये आपल्याला करायचे आहे sources, classification, collection and disposal आपल्याला सॉलिड वेस्ट मध्ये करायचे आहे. हे सगळे आपल्याला 13 टॉपिक्स विथ डिटेल मी तुम्हाला विथ डिटेल सिलेबस सांगितलेला आहे. सगळ्या सब्जेक्ट मध्ये कोणते कोणते टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जे टॉपिक मी तुम्हाला सांगितले तुम्ही तेवढेच टॉपिक व्यवस्थित करून जा, ठीक आहे. त्यासोबत आपण अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेसाठी बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहेत आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. बॅचची फीस आहे 3000 रुपीज, 1 इयर व्हॅलिडिटी आहे. एक वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायचं अकॅडमीचा नंबर आहे 8010457760, यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करायचं आहे. त्यासोबत आपण जागतिक महिला दिनानिमित्त 2000 रुपयामध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी ही बॅच, ही ऑफर महिलांसाठी आणलेली आहे. तुम्हाला लवकर ही ऑफरची व्हॅलिडिटी लवकरात लवकर समाप्त होणार आहे. तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बॅचेस जॉईन करू शकता, ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. हा तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, त्यासाठी तुम्ही हा व्यवस्थित सिलेबस प्रिपेअर करा, ठीक आहे. Thank you.